नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. उपघटक 2, कसोटीची पूर्वचाचणी किंवा कसोटीचे पूर्वपरीक्षण. कसोटीच्या पूर्वपरीक्षणाची कल्पना जरी आकर्षक वाटत असली तरी आपल्याकडे तिचा परिणाम क्वचितच केला जातो. आपल्याकडे परीक्षा जवळ येऊन ठेपली की प्रश्नपत्रिका तयार करण्याची घाई सुरू होते. त्यातील प्रश्नांची पूर्व कसोटी न घेता प्रशासन व्यवस्था तत्काळ प्रश्नपत्रिका मोहोरबंद करते. खरे तर कसोटीचे पूर्वपरीक्षण प्रश्न तयार करताना किंवा प्रश्नपेढीच्या टप्प्यावरच करणे इष्ट होईल. मात्र पूर्व कसोटी ही अंतिम कसोटी देणाऱ्या विद्यार्थ्यांशी साम्य असलेल्या विद्यार्थी गटावरच घेतली जावी. पूर्वकसोटीच्या निकालाच्या आधारे अंतिम चाचणीसाठीचे प्रश्न निवडणे केव्हाही योग्य ठरते. असे काही फार सोपे वा अवघड प्रश्न कसोटीत असावेत की नाही याबद्दल बरेच मतभेद आहेत. पण आशय सप्रमाणता वाटत असेल तर अशा प्रकारचे प्रश्न कसोटीत असायला हरकत नाही. कसोटीतील प्रश्नांचा प्रकार हा सर्वसाधारणपणे कसोटीच्या एकूण स्वरूपाशी सुसंगत असावा. कसोटीत एवढे पुरवठा पद्धतीचे प्रश्न म्हणजे निबंध वजा व संक्षिप्त उत्तराचे असतील तर एखाद्या बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश करणे हास्यास्पद ठरते. प्रश्नांच्या लांबीबाबतही असेच म्हणता येईल. प्रश्नांची लांबी कसोटीच्या एकूण लांबीला शोभेशी असायला हवी. प्रश्न निवडण्यासाठी विद्यार्थ्यांना दिलेल्या सूचना स्पष्ट असाव्यात. विद्यार्थ्याला काय करायचे आहे हे त्याला त्यातून समजले पाहिजे. सूचना संदिग्ध भाषेत नसाव्यात. शक्यतो विद्यार्थ्यांकडून अपेक्षित असलेल्या कार्याची पातळी त्या सूचनेत ध्वनित झाली तर फार उत्तम. तिसरा उपघटक, बहुपर्यायी प्रश्नांची निर्मिती. बहुपर्यायी प्रश्नांची निर्मिती ही अत्यंत अवघड प्रक्रिया आहे. प्रथम आपण या प्रश्नांची संरचना कशी असते ते पाहूया. बहुपर्यायी प्रश्नांचे एकूण तीन भाग पडतात. एक, मूळ विधान. यामध्ये हा प्रश्न तरी असतो किंवा विधान तरी असते जे पूर्ण करावयाचे असते. दोन, अचूक किंवा योग्य पर्याय. विचारलेल्या प्रश्नांचे हे बिनचूक उत्तर असते ज्यांची विद्यार्थ्यांकडून अपेक्षा असते. तीन, विकर्षक पर्याय म्हणजे चुकीची उत्तरे किंवा चुकीचे पर्याय ज्यांचे अचूक उत्तराशी बरेच साम्य असते. या खालील उदाहरण पहा म्हणजे लक्षात येईल. पृथ्वी कशाभोवती फिरते? मूळ विधान.
चंद्र योग्य वाटणाऱ्या पण चुकीचे उत्तर विकर्षक. सूर्य अचूक उत्तर. मंगळ योग्य वाटणारे पण चुकीचे उत्तर. गुरु योग्य वाटणारे पण चुकीचे उत्तर, जे विकर्षक आहेत. चांगले बहुपर्यायी प्रश्न आणि परिणामकारक विकर्ष या दोहोंचा निवड व लेखन नेहमीच अवघड असते. यासाठी खालील तंत्रांचा अवलंब करणे उपयोगी ठरते. 1. मूळ विधानात एकच समस्या द्यावी. 2 किंवा 3 समस्या एकत्र देऊ नयेत. दुसरा म्हणजे मूळ विधानात उत्तराचा बहुतांश भाग समाविष्ट असावा. त्यांची उत्तरे छोटी असावीत. उदाहरणार्थ, चुकीच्या पद्धतीने विचारलेला प्रश्न हा खालीलप्रमाणे असतो. 1. पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, चंद्राभोवती फिरते, मंगळाभोवती फिरते, गुरुभोवती फिरते. योग्य पद्धतीने विचारलेला प्रश्न हा खालीलप्रमाणे असू शकतो. पृथ्वी कशाभोवती फिरते? 1. सूर्य, 2. मंगळ, 3. गुरु, 4. चंद्र. तिसरा मुद्दा आहे, मूळ विधानात 2 वेळा नकार येऊ नये. उदाहरणार्थ, चुकीच्या पद्धतीने विचारलेले प्रश्न हा खालीलप्रमाणे असतो. खालीलपैकी कोणते असत्य नाही? पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पृथ्वी मंगळाभोवती फिरते, पृथ्वी गुरुभोवती फिरते, पृथ्वी चंद्राभोवती फिरते. मूळ विधान लांबलचक नसावे, केवळ आवश्यक अशी संबंधित माहिती असावी. 5. प्रश्नाला एकच अचूक उत्तर असावे. 6. योग्य उत्तर हे सुचविणारे पर्याय उत्तराच्या यादीत नसावेत अथवा मूळ विधानही अचूक पर्यायाने सूचना देणारे नको. उदाहरणार्थ, घर बांधताना घराचा डॅश मजबूत हवा. भिंत, पाया, छत, दारे, खिडक्या वगैरे. उत्तर अ. मूळ विधानाचा 2 हेच पर्याय आहे हे इथे स्पष्ट होते, कारण मूळ विधानातील घराचा पाया हवा हे शब्द पुल्लिंग पर्यायच सुचवितात. 7. योग्य वाटणारी पण चुकीची उत्तरे कसलाही धागा पुरवणारी नसतात. उपघटक 4 पाहूया. बहुपर्यायी प्रश्नांचे विविध प्रकार. बहुपर्यायी प्रश्नांचे विविध विपुल प्रकार आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 6 प्रकारांचा आपण अभ्यास करणार आहोत, कारण सहसा असेच प्रश्न परीक्षेत विचारले जातात. 1. एका प्रतिसादाचा प्रकार हा सर्वात अधिक वापरात असलेला बहुपर्यायी प्रश्नांचा प्रकार आहे. मुख्यत्वे प्रश्नाला 3 ते 5 पर्यायी उत्तरे सुचविलेली असतात, त्यापैकी एकच उत्तर बरोबर असते. दुसरा, बहुप्रतिसादाचा प्रकार. या प्रकारात एकापेक्षा अधिक पर्याय बरोबर असतात. यामध्ये एक पर्याय परिपूर्ण बरोबर असतो तर इतर कमी प्रमाणात असतात. उदाहरणार्थ, एक. अ ने 300 रुपये घेतलेले घड्याळ 350 रुपयाला विकले. एक, त्याला 50 रुपयांचा फायदा झाला, त्याला 15 रुपयांचा फायदा झाला, त्याला 30 रुपयांचा फायदा झाला. यामध्ये एक हा पर्याय पूर्ण बरोबर आहे, दोन पर्याय पूर्ण चूक नाही. तर या उदाहरणासाठी एक देता गुण एक, एकसाठी दोन, दोनसाठी एक आणि तीनसाठी 0 असे गुण देता येतील. अनुक्रम प्रतिसाद प्रकार. खालीलपैकी कोणता प्रतिसादाचा पाण्याचे चक्र दर्शविते? वाफ, ढगांची निर्मिती, पाऊस. ढगांची निर्मिती, वाफ, पाऊस. नद्या, पाऊस, वाफ. योग्य उत्तराचा क्रमांक 1 आहे. सादृश्य पद्धतीचे प्रश्न. यामध्ये दिलेल्या पहिल्या पर्यायी जोडीच्या अनुरोधाने सादृश्य शोधायचे असते. दुसऱ्या जोडीतील एक पर्याय शोधावयाचा असतो. उदाहरणार्थ आई मुलगी, गाय, त्यानंतर कोकरू, वासरू, तरू. योग्य पर्यायाचं उत्तर आहे 2. दुसरा प्रश्न आहे आकारात्मक प्रतिसादाचा प्रकार. या खालीमध्ये खाली प्रकारचे प्रश्न विचारले असले असतात. यात आकृत्यांचा वापर केलेला असतो. उदाहरणार्थ खालीलपैकी कुठल्या आकृतीच्या सर्व बाजू आणि सर्व कोन सारखे आहेत? उत्तराचा पर्याय सी आहे उत्तर आहे. सर्वसमावेशक प्रतिसादक प्रकार. यामध्ये प्रत्येक पर्यायात 4 ते 5 शब्द दिलेले असतात, त्यापैकी एक शब्द हा सर्वसमावेशक असतो. अशा सर्वसमावेशक शब्दांची निवड करावी अशी अपेक्षा असते. उदाहरणार्थ आई, वस्त्र, पोशाख, कापूस. यामध्ये स्त्री, मानव, पुरुष, मूळ. पहिल्या उदाहरणात सर्वसमावेशक उत्तर ड आहे, तर दुसऱ्या उदाहरणात सर्वसमावेशक उत्तर ब आहे. धन्यवाद.